आपण बघितलंय की देवाला प्रत्येकजण प्रसादामध्ये पाणी, दूध, नारळ, पैसे, फुलं अर्पण करतात. परंतु कधी ऐकलंय का की कोणत्या देवाला दारू अर्पण केली जाते? नाही ना? तर जाणून घेऊया प्रसादामध्ये दारू ग्रहण करणाऱ्या कालभैरवनाथ यांची कथा. या देवाची रहस्यमयी, पौराणिक आणि तांत्रिक सत्यकथा आहे. तर त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ही कथा शेवटपर्यंत नक्की बघा. उज्जैनच्या कालभैरवनाथाच्या या कथेमुळे सर्व दुःख दारिद्र्य दूर होते, तर नक्की ऐका. एकदा ब्रह्मदेव स्वतःला अहंकाराने श्रेष्ठ समजू लागले. विष्णू आणि ब्रह्मा यांच्यामध्ये मोठा वाद सुरू झाला. ब्रह्मदेवाने स्वतःला सर्वश्रेष्ठ मानले आणि भगवान शिवांचा अपमान केला. हे बघून शिव अत्यंत क्रोधित झाले व भगवान शिवांच्या भुवयांमधून भयानक असे उग्र रूप प्रकट झाले. तेच हे कालभैरवनाथ. कालभैरवांनी ब्रह्मदेवांचा अहंकार नष्ट करण्यासाठी त्यांचे एक शिर कापले आणि त्यामुळे कालभैरवांना ब्रह्महत्येचे पाप लागले. हे पाप दूर करण्यासाठी कालभैरवनाथ त्रैलोक्यात भ्रमण करू लागले. भ्रमण करता करता ब्रह्मदेवाचे शिर उज्जैन या नगरीमध्ये गळून पडले. उज्जैन नगरीमध्ये महाकालेश्वरांच्या सानिध्यात त्यांना पापमुक्ती प्राप्त झाली व कालभैरवांना उज्जैनचा रक्षक आणि महाकालाचा कोतवाल तूच असशील असे भगवान शंकरांनी वरदान दिले. कालभैरवनाथ दोषमुक्त झाले. कालभैरवनाथ हे उग्र तांत्रिक देवता आहेत. मद्य हे तांत्रिक उपासनापैकी पंचमकार मानले जाते. भक्त दारू अर्पण करताना आपला अहंकार, वासना, भीती, दोष कालभैरवांच्या चरणी अर्पण करतात. म्हणूनच दारू म्हणजेच मद्य अर्पण म्हणजेच आत्मशुद्धीचा संकेत मानले जाते. दारू प्लेटमध्ये टाकून ती कालभैरवांच्या मुखाला लावली जाते आणि ती खरंच कमी कमी होत जाते. असं म्हणतात कालभैरवनाथ दारू ग्रहण करतात आणि बाकीची दारू ही प्रसादामध्ये दिली जाते. भक्त स्वतःच्या डोळ्यांनी हा अद्भुत असा चमत्कार पाहतात, कारण दारू क्षणार्धात नष्ट होते. हे खूप मोठं रहस्य आहे. प्रत्येकाला हा प्रश्न पडला की ही दारू जाते कुठे? हे रहस्य शोधण्यासाठी उत्खनन केल्या गेले, परंतु काहीच कळू शकले नाही. महागड्या ब्रँडच्या दारू इथे मंदिर परिसरामध्ये विकल्या जातात. भक्त ती देवाला अर्पणही करतात. कालभैरवनाथाला दारू चढवण्यामागचे गूढ सत्य काय आहे? तर असे आहे की कालभैरवाला हजारो लिटर दारू रोज चढवली जाते व कालभैरव ते ती पितात. भक्तांच्या डोळ्यांसमोर हा अद्भुत चमत्कार घडत असतो, पण त्यांना दारू का अर्पण करतात? तर कालभैरव हे तांत्रिक आणि अघोरींचे देवता आहेत आणि त्यांचा स्वभाव तामसिक आहे. त्यामुळे त्यांना तामसिक भोग म्हणजेच दारू चढवल्या जाते. तांत्रिक साधना पंचमकाराविना अशक्य असते. जेव्हा हे जनसामान्यांना कळले तेव्हा ते दारू अर्पण करू लागले आणि त्यांच्या इच्छाही पूर्ण होऊ लागल्या. तेव्हापासून दारू अर्पण करण्याची ही प्रथा प्रचलित झाली.
अर्पण केली गेलेली ही दारू दगड तर शोषून घेत नाही ना, असाही प्रश्न उभा केला गेला. त्यावर संशोधन केले असता असे आढळले की मूर्ती ही माळवा बेसॉल्ट या दगडांपासून बनवल्यामुळे तिथे असला असा कुठलाही दगड अस्तित्वात नाही की जो द्रव्य पदार्थ शोषून घेईल. तसेच या मंदिरामध्ये दीपस्तंभ आहे. इथे दीप लावल्यामुळे सर्व इच्छा पूर्ण होतात अशी मान्यता आहे. दारू देव ग्रहण करतात हे विज्ञान सिद्ध करू शकत नाही, परंतु श्रद्धा सांगते. कालभैरव भक्तांचा भार स्वतः आपल्यावरती घेतात. मराठ्यांच्या काळामध्ये महादजी सिंधिया म्हणजेच महादजी शिंदे यांनी आपली पगडी कालभैरवनाथाला अर्पण केली होती. युद्धात विजय मिळावा म्हणून त्यांनी देवाला प्रार्थना केली आणि विजय झाल्यावर मी मंदिराचा जीर्णोद्धार करेल असेही ते म्हणाले. जे जसे ते विजयी झाले त्यांनी मंदिराचा खरोखर जीर्णोद्धार केला व तेव्हापासून कालभैरवनाथाला मराठा सरदारांची पगडी घातली जाते. इथे राज्य करतात भगवान महाकालेश्वर आणि या नगरीचे रक्षण करतात कालभैरवनाथ. महाकालाचे ज्योतिर्लिंगाचे दर्शन कालभैरवांच्या दर्शनाशिवाय अपूर्ण मानले जाते. अशाच रहस्यमयी कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा जय कालभैरव, जय महाकाल.